नमस्कार, Aawaz Maza वृत्तवाहिनीत आपल्या सगळ्यांचं स्वागत. वळूया काही ठळक घडामोडींकडे. ठाण्यात चैत्र नवरात्र देवी विसर्जन सोहळा उत्साहात, मुख्यमंत्री सहकुटुंब मिरवणुकीत सहभागी. मुख्यमंत्री शिंदे यांच्या उपस्थितीत कल्याणमधून शिवसेनेचे 100 पदाधिकारी आणि कार्यकर्ते शिंदे सेनेत सामील. आणि लोकसभा निवडणुकीच्या कामाला नाकारणाऱ्या विनाअनुदानित शाळांवर कायदेशीर आदेश. गुढीपाडव्यापासून सुरू झालेल्या चैत्र नवरात्र उत्सवाची सांगता रामनवमीच्या दिवशी झाल्यानंतर गुरुवारी देवीचं उत्साहात विसर्जन करण्यात आलं. कोपरीतील श्री धर्मवीर आनंद दिघे प्रतिष्ठानच्या वतीनं आयोजित केलेल्या या नवरात्र उत्सवातील देवीचं विसर्जन श्री अंबेमातेचा जयघोष करत ढोलताशांच्या गजरात भव्य शोभायात्रा काढून करण्यात आलं. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे सहकुटुंब या मिरवणुकीमध्ये सहभागी झाले होते. यावेळेला मोठा जनसमुदाय आणि विशेषतः महिला वर्गाची उपस्थिती होती. ठाणे पूर्वेकडील कोपरी येथील संत तुकाराम महाराज मैदानात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या पुढाकारानं धर्मवीर आनंद दिघे प्रतिष्ठानच्या वतीनं श्री अंबेमा चैत्र नवरात्र उत्सवाचं आयोजन केलं गेले 10 दिवस करण्यात आलं होतं. गुरुवारी सायंकाळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते वेदमंत्रांच्या घोषात पूजा अर्चा केल्यानंतर मुख्यमंत्र्यांनी नवकुंडात्मक सहस्रचंडी यागा सभोवती 108 प्रदक्षिणा घातल्या. याप्रसंगी मुख्यमंत्र्यांच्या सौभाग्यवती लता शिंदे, सुपुत्र खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे, स्नुषा वृषाली शिंदे, नातू रुद्रांश यांच्यासह अनेक मान्यवर तसंच भाविक मंडळी उपस्थित होते. देवीच्या महाआरतीनंतर विसर्जनाच्या मिरवणूक सोहळ्याला प्रारंभ झाला. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे सहकुटुंब देवीचा रथ ओढत होते. यावेळेला भाजपाच्या ज्येष्ठ नेत्या वीणा भाटिया या देखील आवर्जून उपस्थित होत्या. ढोलताशांच्या गजरात विविध कलाकृती साकारणाऱ्या पथकांसोबत श्री अंबेमातेचा गजर करत कोपरीतील भाजी मार्केट बाराबंगला इथून नौपाडा राममारुती रोड मार्गे मिरवणूक मार्गस्थ झाली. तिथून मध्यरात्रीनंतर तलावपळी येथील मासुंदा तलावात देवीची आरती करून विधिवत विसर्जन करण्यात आलं. तलावात 3 प्रदक्षिणा घालून विसर्जन सोहळा पार पडला. यावेळेला भाविकांनी मोठ्या प्रमाणावर गर्दी केली होती. राज्यात मागील 2 वर्षात विविध विकास कामं झाली आहेत. ही विकास कामं पाहूनच पदाधिकारी मूळ शिवसेनेत येत असल्याचं मत राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी व्यक्त केलंय. तसंच त्यांना घरी बसवणारा फेसबुकवरील नेता नको, तर फेस टू फेस बोलणारा नेता हवा, असा टोला उद्धव ठाकरे यांचं नाव न घेता लगावलाय. ठाण्यातील कोपरी पूर्व इथे चैत्र नवरात्रोत्सव मंडपात गुरुवारी रात्री कल्याणमधील उद्धव सेनेतील कल्याण जिल्हा महिला संघटक विजया पोटे, माजी नगरसेवक अरविंद पोटे हे कल्याणमधील सुमारे 100 पदाधिकारी आणि असंख्य कार्यकर्त्यांसह मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या उपस्थितीत शिंदे सेनेत प्रवेश केला. त्यांच्या प्रवेशानं कल्याण उद्धव सेनेला मोठा फटका बसला असल्याची चर्चा सुरू झाली आहे. शिवसेनेत आजही 80% समाजकारण आणि 20% राजकारण या पद्धतीनं काम सुरू आहे. बाळासाहेबांचे विचार, त्यांची भूमिका याला त्यांनी तिलांजली दिली. आपल्या तत्वांशी तडजोड करून महाविकास आघाडीत सोबत गेले.
त्यांच्यासोबत असलेले पदाधिकारी आता त्यांना सोडून मूळ शिवसेनेत येत असल्याचं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितलं. दरम्यान तिकडे 80% समाजकारण आणि 20% राजकारण न होता केवळ राजकारणच केलं जात होतं. त्या राजकारणाला कंटाळूनच आम्ही मूळ शिवसेनेत प्रवेश करत आहोत, असं मत कल्याण जिल्हा महिला संघटक विजया पोटे यांनी व्यक्त केलं. लोकसभा निवडणुकीच्या कामाला नाकारणाऱ्या विना अनुदानित शाळा आणि त्यांच्या संस्था, मुख्याध्यापक, शिक्षक आणि कर्मचाऱ्यांवर कायदेशीर कारवाईचे आदेश मुंबई उच्च न्यायालयानं मंगळवारी दिलेत. त्यामुळे निवडणुकीच्या कामाला विरोध करणाऱ्या शिक्षक कर्मचाऱ्यांवर कारवाईचा बडगा उगारण्याचा मार्ग मोकळा झाल्याचं ठाणे तहसीलदार कार्यालयाचे नायब तहसीलदार दिनेश पैठणकर यांनी सांगितलं. लोकसभा निवडणुकीच्या कामासाठी लागणाऱ्या मनुष्यबळाची जुळवाजुळव येथील निवडणूक विभागाकडून सुरू आहे. त्यासाठी सर्वच कार्यालयांच्या अधिकारी कर्मचाऱ्यांचं मनुष्यबळ घेतलं जात आहे. शिवाय सर्व शाळांमधील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनाही या निवडणुकीच्या कामाची जबाबदारी दिली जाते. मात्र ठाणे, नवी मुंबई परिसरातील विनाअनुदानित शाळांनी विनाअनुदानित स्कूल फोरमच्या नेतृत्वाखाली या निवडणुकीच्या कामाला विरोध करून त्या विरोधात न्यायालयामध्ये धाव घेत जनहित याचिका दाखल केली होती. मुंबई उच्च न्यायालयानं या याचिकेची तातडीनं दखल घेऊन निवडणुकीचं काम नाकारणाऱ्या विनाअनुदानित शाळांचे मुख्याध्यापक, शिक्षक, कर्मचाऱ्यांवर कायदेशीर कारवाईचे आदेश दिले. त्यानुसार कारवाई करण्यात येणार असल्याचं पैठणकर यांनी स्पष्ट केलं आहे. आनंद चॅरिटेबल ट्रस्ट आयोजित चैत्र नवरात्रोत्सव 2024मध्ये गुरुवारी 18 एप्रिल रोजी सायंकाळी 7 वाजता श्री छत्रपती शिवाजी महाराज मैदान, जांभळी नाका इथून देवीची विसर्जन मिरवणूक काढण्यात आली. जांभळी नाका, बाजारपेठ, तलावपाळी अशा मार्गावर संध्याकाळी देवीची पूजा आरती करून विसर्जन मिरवणूक काढण्यात आली. यावेळेला खासदार राजन विचारे त्यांच्या मार्गदर्शनाखाली सदर मिरवणूक काढण्यात आली. यावेळेला शिवसेना ठाणे जिल्हा प्रमुख केदार दिघे, माजी नगरसेवक मंदार विचारे, माजी नगरसेविका नंदिनी विचारे तसंच सर्व पक्षीय नागरिक, भाविक, भक्त मोठ्या संख्येनं उपस्थित होते. बजदर देवीच्या मिरवणुकीत ढोल, ताशे, लेझिम, दांडपट्टा, घोडेस्वारी, तारपा, गोंधळी, वारकरी, डीजे संपूर्ण महाराष्ट्रातील विविध कलाप्रकार सहभागी झाले होते. यावेळेला भक्तिमय वातावरणात देवीची मिरवणूक काढण्यात आली आणि विसर्जन संपन्न झालं. भारतीय जनता पार्टी ठाणे जिल्ह्याच्या वतीनं लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ठाणे इथे आयोजित कळवा, मुंब्रा आणि दिवा येथील भाजपाच्या सुपर वॉरियर्सच्या आढावा बैठकीला उपस्थित राहिलो. याप्रसंगी कल्याण लोकसभेत मतदानाची टक्केवारी वाढवण्यासाठी यंदा जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचून ही टक्केवारी वाढवणं गरजेचं असल्याचं मत व्यक्त केलं गेलं. याप्रसंगी शिवसेना राज्य समन्वयक प्रवक्ते नरेश म्हस्के, भाजपाचे आमदार संजय केळकर, आमदार निरंजन डावखरे, कल्याण लोकसभा अध्यक्ष शशिकांत कांबळे, ठाणे जिल्हाध्यक्ष संजय वाघोले, युवा मोर्चा प्रदेश सचिव मिहीर देसाई, ठाणे सरचिटणीस डॉक्टर समीरा भारती यांच्यासह पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
जिद्द आणि चिकाटी असली की यशाचं शिखर गाठता येतं, हे ठाण्याच्या प्रणील भोजने या तरुणानं सिद्ध करून दाखवलंय. आई आणि ठाणे महापालिकेत सफाई कर्मचारी तर वडील प्रदूषण नियंत्रण विभागात चतुर्थ श्रेणी कर्मचारी. घराची परिस्थिती तशी बेताचीच आणि शिक्षणाचा वारसाही नाही. अशा परिस्थितीत त्यानं 6 वर्ष मेहनत घेत UPSC परीक्षा उत्तीर्ण केली. खारटन रोड परिसरात राहणाऱ्या प्रणीतनं IT इंजिनियरची पदवी मिळवली, पण इंजिनियर बनण्यापेक्षा सरकारी अधिकारी बनण्याचं स्वप्न प्रणीतनं पाहिलं. त्याची धडपड अनेक तरुणांसाठी नक्कीच प्रेरणादायी ठरणार आहे. 2023मध्ये दिलेल्या UPSC परीक्षेचा निकाल लागला. त्यामध्ये ठाणेकर प्रणीत भोजनेचं नावही झळकलंय. त्यामुळे त्याच्यावर सध्या अभिनंदनाचा वर्षाव होतोय. पण हा पल्ला गाठण्यासाठी त्यानं तब्बल 7 वर्ष तपश्चर्या केली. खरं तर प्रणीतचे वडील सुभाष भोजने आणि आई सोनाली भोजने ठाणे महापालिकेत चतुर्थ श्रेणीचे कामगार. त्यांचं शिक्षणही 10वीपर्यंतचं, पण आपल्या नशिबी आलेलं काम आपल्या मुलांनी करू नये ही त्यांची इच्छा होती. त्यातूनच त्यांनी आपल्या तिन्ही मुलांना शिकवलं. त्यामध्ये प्रणीत आधीपासूनच हुशार होता. अभ्यासू प्रणीतला आईवडिलांनी IT engineer केलं. आता आपली परिस्थिती सुधारणार असं त्यांना वाटलं, पण प्रणीतच्या डोक्यात सरकारी अधिकारी होण्याचा विचार फिरू लागला. त्यानं तसं आईवडिलांना स्पष्ट सांगूनही टाकलं आणि UPSC परीक्षेच्या तयारीलाही लागला. हे कोणतं नवीन खूळ असा प्रश्न साहजिकच त्यांच्या पालकांना पडला, पण मुलाच्या हट्टासमोर त्यांचं काहीच चाललं नाही. 2016 साली प्रणीत भोजने UPSC अभ्यासासाठी पुण्याच्या पार्टी इथे दाखल झाला. वर्षभरानंतर तो दिल्लीत शिक्षणासाठी गेला. दिवसाचे 10 ते 12 तास अभ्यास करूनही त्याला यश येत नव्हतं. वर्षामागून वर्ष सरत होती. त्याच्या जोडीचे सर्व मित्र चांगल्या पगाराच्या नोकरीवर लागून स्थिरही झाले. एके दिवशी आईवडिलांनीच पुरे आता असं म्हणत परत येण्यास सांगितलं, पण प्रणीत मागे हटला नाही. त्यानं अभ्यास आणि प्रयत्न सुरूच ठेवले. या प्रयत्नांना अखेर यश आलं असून तो UPSC परीक्षा उत्तीर्ण झाला आहे.
सर, आम्ही TMCच्या चाळीत राहायचो, लफाट चाळ बोलतात त्याला. त्या घरात आमचा रूम खूप लहान रूम होता आणि खूप जास्त लोकं होती. तर घरात वातावरण अभ्यासावर जोर असायचा मम्मी पप्पांचा, अभ्यास करा अभ्यास करा. हां, पण ते या वातावरणात अभ्यास करणं पॉसिबल नव्हतं आणि UPSCचा अभ्यास तर पॉसिबल नाही, कारण का आम्ही चाळीत राहायचो त्या आणि तिकडे खूप गडबड असायची, हे गोंधळ असायचा. तर अभ्यास करण्यासाठी मी लायब्ररी जॉईन केली. तर मी 10वीपासून लायब्ररीत जायचो, डिप्लोमाला इंजिनिअरिंगला पण लायब्ररी केली आणि मग UPSCसाठी मी 3 वर्ष लायब्ररीत होतो आपल्या ठाण्यातच. मग नंतर दिल्लीला गेलो तर तिकडे आमच्या क्लासची लायब्ररी होती, तिकडे अभ्यास करायचो. आणि मग नंतर मग तिकडे पण खूप साऱ्या लायब्ररी आहेत, त्या जॉईन करून तिकडे जवळपास रोज 10 ते 12 तास अभ्यास व्हायचा.
काय नेमकं आता ध्येय आहे पुढचं?
सर, ध्येयता आहे देशाची सेवा करणं, कारण का सर्व्हिस ही जी व्हॅल्यू आहे ती खूप इम्पॉर्टंट आहे माझ्यासाठी. जर तुम्ही असे थोर व्यक्तिमत्व त्यांची त्यांना जेव्हा वाचाल तर एक कॉमन हे आहे त्यांच्यात लिंक, ती सर्व्हिस आहे, सर्व्हिस करणं लोकांची. आणि जे विपश्यना आहे ते पण तेच शिकवतात की सर्व the people. So हा एक दोघांचा हे जुळून आलं आहे आणि त्यामुळे आता कायदेशीर काम करणं आणि प्रोॲक्टिवली जाऊन लोकांची मदत करणं, तर हा एक उद्देश असणार माझ्या, आणि त्यामुळे लोकांचा आणि समाजाचा आणि आपल्या देशाचा उद्धार होईल असं मी समजतो.
आवाज माझावरील एखादी बातमी पाहायची राहून गेली असल्यास यूट्यूबवर ती तुम्ही पाहू शकता. तर मग नक्की सबस्क्राईब करा आवाज माझा. आजच्या ठळक घडामोडी शेवटी पुन्हा एकदा. ठाण्यात चैत्र नवरात्र देवी विसर्जन सोहळा उत्साहात, मुख्यमंत्री सहकुटुंब मिरवणुकीत सहभागी. मुख्यमंत्री शिंदे यांच्या उपस्थितीत कल्याणमधून शिवसेनेचे 100 पदाधिकारी आणि कार्यकर्ते शिंदे सेनेत सामील. आणि लोकसभा निवडणुकीच्या कामाला नाकारणाऱ्या विनाअनुदानित शाळांवर कायदेशीर आदेश. आपल्या विभागातील काही सूचना अथवा समस्या असल्यास ते आमच्यापर्यंत जरूर पोहोचवा. आम्ही तुमचा आवाज नागरिकांपर्यंत नक्की पोहोचवू. आम्हाला संपर्क करण्यासाठी आमचा पत्ता आवाज माझा 103 साईलेक, आदर्शनगर, कोलबाड रोड, ठाणे पश्चिम. आमचा दूरध्वनी क्रमांक 7666213141. आमचा ईमेल ID aawajmajha.tvnews@gmail.com. तर पुन्हा भेटू याच वेळाच ठिकाणी काही नवीन घडामोडींसह आवाज माझा वृत्तवाहिनी. तोपर्यंत नमस्कार.